मौजे तरोडा येथील जलजीवन मिशन कामाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. परभणी तालुक्यातील मौजे तरोडा येथील जलजीवन मिशन अंतर्गतचे काम अतिशय निकृष्ट आणि बोगस दर्जाचे झाले आहे. या कामाचे गुत्तेदार दत्ताराव तनपुरे यांना याबाबत वारंवार बोलून सुद्धा त्यांनी याची माहिती दिली नाही. परभणी जिल्हा परिषद कार्यकारी अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा आणि पंचायत समिती बीडीओ आणि ग्राम विकास अधिकारी यांना 27 मार्च 2 एप्रिल रोजी निवेदन देण्यात आले. मात्र याबाबत कोणीही चौकशी केली नाही. त्यामुळे सदरील कामाची चौकशीसाठी तरोडा ग्रामपंचायत सदस्य शेख अजमत शेख नाजम आणि अंबादास खवले यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात 10 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले असून आज शुक्रवार 12 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता उपोषणाच्या तिसऱ्या दिवशीही त्यांचे आमरण उपोषण सुरू आहे.
आम्ही तरोडा ग्रामपंचायतचे सदस्य, मी अंबादास बालासाहेब खवले व माझे सहकारी शेख अमजद शेख नाजम आणि आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय परभणी याच्यासमोर आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आणि जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे काम चालू आहे तरोडा गावामध्ये, हे पूर्णपणे बोगस होत आहे आणि बोगस होऊन त्या कामाची चौकशीसाठी आम्ही वारंवार यांच्याकडं, जिल्हाधिकाऱ्याकडं आणि अभियंत्याकडं, जिल्हा परिषदला, आम्ही पुन्हा BDO मॅडमकडं, सगळ्याकडे आम्ही अर्ज देऊन देऊन फेब्रुवारीपासून आम्ही अर्ज देत आहे आणि तोपर्यंत आणखीनही त्या गोष्टीचं कुठलंही त्याची चौकशी झाली नाही, कुठलं काही हे झालं नाही. आणि आज 3 दिवस आमच्याकडे येऊन आणखीन कोणीही आमच्याकडे आलं फिरकलंसुद्धा नाही आणि त्या कामाची योग्य चौकशी योजना फक्त नावाला राबविण्यात आलेली आहे. त्या योजना फक्त नुसती नावाला आहे. त्या योजना, ती योजनेचं अंमलबजावणी म्हणजे चांगले हे करावं. आणि आम्ही वारंवार आम्ही ग्रामपंचायत सदस्य असून आम्ही लेखी तक्रार करूनसुद्धा याच्याकडे फिरकले नाहीत. जे प्रशासन या योजना याच्याकडे फिरकले नाहीत. मग गोष्टीचं आम्ही जोपर्यंत या गोष्टीची चौकशी होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत, हलणार नाहीत.
मौजे तरोडा येथील ग्रामपंचायत सदस्य अंबादास बालासाहेब खवले व शेख अमजद शेख नाझम आम्ही गेल्या 10 तारखेपासून उपोषणाला बसलेलो आहोत. तरोडा गावातील जलजीवन मिशन अंतर्गत जे काम चालू आहे, पूर्ण बोगस काम चालू आहे. दुसरी गोष्ट, आम्ही जे संबंधित अधिकारी आहेत यांच्याशी कमीत कमी फेब्रुवारीपासून पाठपुरावा करत आहोत, पण आम्हाला तिथून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळालेलं नाही. त्या कारणामुळं आम्ही इथं उपोषणात बसलेलो आहोत. आणि जे जलजीवन योजनेअंतर्गतचे जे गुत्तेदार आहेत त्यांच्यावर चौकशी करून कडक कारवाई करण्यात यावी आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही.